नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे योगदान महत्त्वाचे आहे, त्यांचं निराकरण केले पाहिजे. यासाठी त्यांचं वाढ करणे, निवृत्ती पगार, कामगार आणि मदतनीसांना त्यांचा सुरक्षिततेत प्रगतिशील सुधारणेचा मार्ग तयार करणे या तीन गोष्टी केल्या पाहिजे. आशयाचे पत्र लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी लिहिले. आपल्या पत्रात राहुल गांधी म्हणाले की, मी अलीकडच्या अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी समितीच्या एका शिष्टमंडळाला भेटलो आणि त्यांनी येणाऱ्या आव्हानावर चर्चा केली. मी सुचवलेले पावले सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या गोष्टी पालन करणे आहेत. तसेच कठोर परिश्रम करण्याचे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस एकात्मिक बालविकास सेवा कार्यक्रमाचे कणा आहे. कुपोषण लढा देऊन तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण त्यांनी वैयक्तिक जोखीम पत्करून ठरवल्यापेक्षा जास्त काम केले. देशाच्या विकासासाठी कठोर परिश्रम करूनही दुर्दैवाने अंगणवाडी सेविका मदतनीस अपुरे वेतन मिळत आहे. त्यासाठी गांधी म्हणाले की, शिष्टमंडळाने उपस्थित केलेल्या सर्व तातडीच्या मुद्द्यापैकी एक म्हणजे ग्रॅज्युटी न मिळणे. सर्वोच्च न्यायालयाचे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसना औपचारिक कामगार म्हणून मान्यता देऊन त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी फायदा ग्रॅज्युटीचा अधिकार देऊन जवळजवळ 3 वर्षे उलटून गेले आहेत. मात्र भारत सरकारने त्यांना निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणतेही पाऊल उचललेले नाही, असेही ते म्हणाले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.